शिवसेना vasai तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने नाताळनिमित्त स्वर्गीय विजय मच्याडो यांच्या स्मरणार्थ भव्य नाताळ गोठा स्पर्धा दोन हजार तेवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा निकाल जाहीर झाला असून रविवारी संध्याकाळी नालासोपारा पश्चिम वाघोली येथे विजेत्यांना बक्षीस वितरण करून सन्मानित करण्यात आलं. यावेळी पालघर जिल्हा संपर्क प्रमुख तथा आमदार सुनील शिंदे, जिल्हा प्रमुख पंकज देशमुख, महाराष्ट्र काँग्रेस कमिटी सरचिटणीस विजय पाटील, महिला जिल्हा संघटक किरण चेंदवणकर, माजी जिल्हा प्रमुख शिरीष चव्हाण, उपजिल्हा प्रमुख प्रवीण महाप्रकर, तालुका प्रमुख राजाराम बाबर, जिल्हा सचिव मिलिंद खांदोलकर, जिल्हा सहसचिव हरिश्चंद्र पाटील, माजी नगरसेवक राजन पाटील, राजेंद्र पाटील, योगेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. डिसेंबर महिन्यात सव्वीस, सत्तावीस व अठ्ठावीस या तीन दिवशी नाताळ सणानिमित्त vasai तालुका शिवसेनेकडून स्वर्गीय विजय मच्याडो यांच्या स्मरणार्थ भव्य नाताळ गोठा स्पर्धा दोन हजार तेवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. vasai तालुक्यातील गावागावात ही नाताळ गोठा स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेत सहभागी नाताळ गोठ्याचं निरीक्षण परीक्षक मेल्विन गोन्साल्विस व मार्गारेट डिमेलो यांच्याकडून करण्यात आलं होतं. संपूर्ण vasai तालुका परिसरात नाताळ सणानिमित्त ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यात त्रेसष्ट गावातील गोठा ग्रुप स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यातील एकतीस ग्रुप स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. त्यात प्रोत्साहनपर तेवीस ग्रुपना स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्रक देण्यात आले. आठ ग्रुपना स्मृतिचिन्ह, रोख रक्कम व प्रशस्तीपत्रक देण्यात आले. त्यात पहिली तीन बक्षिसंही विभागून देण्यात आली. प्रथम पारितोषिक न्यू केसल किरवली व नांदगाव मेन रोड यांना, दुसरं बक्षीस राणेभाट गाव परिवार नंदाखाल, होळभाटवाडी होळी रमिदी यांना विभागून देण्यात आलं. तिसरं बक्षीस कोकरमवाडी पापळी व जे पी युवा संघ देवतलाव यांना देण्यात आलं. चौथं व पाचवं पा-, उत्तेजनार्थ पारितोषिक प्रत्येकी वाखरेवाडी सांडोर व वेलंकनी माता परिवार राजोडी यांना देण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक, ग्रामस्थ व वसईकर ख्रिस्ती बांधव उपस्थित होते.